श्रावण महिन्यात श्री क्षेत्र तळ्यातील भैरवनाथ मंदिरात सप्ताहानिमित्त भाविकांसाठी उभारण्यात आलेल्या शेडचे उद्घाटन सिन्नरभूषण हरिभक्तपरायण त्र्यंबकबाबा भगत यांच्या हस्ते संपन्न होत सुरू असलेल्या सप्ताहाची सांगता शुक्रवार दिनांक 4 ऑगस्ट रोजीच्या काल्याच्या कीर्तनाने व भव्य महाप्रसाद भंडाऱ्याने करण्यात आली. सिन्नरचे श्री क्षेत्रपाल श्री भैरवनाथ महाराजांच्या मूळस्थानी अर्थात तळ्यातील भैरवनाथ येथे गेल्या 60 वर्षापासून श्रावण महिन्यात अखंड हरिनाम सप्ताहाची परंपरा हरिभक्तपरायण त्र्यंबकबाबा भगत यांच्या मार्गदर्शनाखाली श्री गंगावेस पंचमंडळाच्या वतीने पार पडत आहे. यंदाच्या वर्षी भाविकांच्या सोयीसुविधेसाठी सप्ताहाचे अध्यक्ष माजी नगराध्यक्ष विठ्ठल उगले यांच्या संकल्पनेतून भव्य शेडची उभारणी करण्यात आली आहे. त्याचा लोकार्पण सोहळा शुक्रवार दिनांक 4 ऑगस्ट रोजी त्र्यंबकबाबा भगत यांच्या हस्ते संपन्न झाला.
तिकडे
भैरवनाथ सप्ताहानिमित्ताने आज त्याची सांगता होत आहे. सांगता महाप्रसंगी आज ह्या भैरवनाथ मंदिराच्या बाहेर जे सभामंडप बांधलं, त्या सभामंडपाचं उद्घाटन आपले मार्गदर्शक आदरणीय त्र्यंबक बाबा भगत यांच्या हस्ते फीत कापून त्याचं लोकार्पण सोहळा झालेला आहे. त्याचप्रमाणे आज या सप्त्याची सांगता होत आहे. तरी भाविकांना विनंती करेल, भविष्यात इथं एक चांगलं मंदिर, चांगलं पर्यटन स्थळ असं व्हावं, त्यासाठी आमच्या सर्व मंडळीचे बाबांच्या मार्गदर्शनाखाली सर्वांचे आता प्रयत्न चालू आहे. धन्यवाद.
सिन्नरचं सुप्रसिद्ध असलेले महाराष्ट्रात भैरवनाथाचं स्थान, तळ्यातील भैरवनाथाचं स्थान, त्याचे आज आम्ही जो मंडळाने शेड बांधला त्याचं उद्घाटन माझ्या हस्ते झालं असं जाहीर करतो मी. त्याचप्रमाणे या सप्त्याला जवळजवळ 59 वर्षे चालू आहे. आता गेले 59 वर्षे आमच्या परंपरेतले जे काही भाविक भक्त असतील त्यांनी हा सप्ताह 60 सालापासून चालू केलेला आहे. हा सप्ताह म्हणजे महाराष्ट्रात नाही पण कुठेही जा एवढा प्रसिद्ध झालेला आहे. कारण की या सप्त्यामध्ये सर्व गंगावेस पंचमंडळ जे आहे त्यांनी हा सप्ताह चालू केलेला आहे. या सप्त्यामध्ये कीर्तनकार, प्रवचनकार आणि रोजचं भजन, गावगावचे भजनी मंडळ येऊन भजन होत असतं. या सप्त्यामध्ये फक्त काल्याच्या कीर्तनाने सांगता होती. तर आज या कीर्तनानंतर भंडारा होणार आहे आणि मंदिराचं काम लवकर व्हावा अशी माझी शुभेच्छा आहे. आणि सर्व लोकांना मी आवाहन करतो का या सप्त्यामध्ये आणि या 2 वर्षाच्या काळामध्ये हे मंदिर झालं पाहिजे अशी मी इच्छा करतोय. आणि सर्व आमच्या मंडळाला सांगतो का आपण लक्ष देऊन हे काम मंदिराचं आलिशान मंदिर झालं पाहिजे, असं मंदिराचं काम सर्वांनी हाती घेऊन हे झालं पाहिजे. एवढं बोलून इथं मी थांबतो. जय भैरवनाथ.
यानंतर येथील अखंड हरिनाम सप्ताहाची सांगता काल्याच्या कीर्तनाने करण्यात येऊन भाविकांना महाप्रसाद भंडाऱ्याचे वाटप करण्यात आले.
सप्ताह काळात दररोज काकडा, भजन, कीर्तन, प्रवचन, अखंड वीणावादन आदी धार्मिक कार्यक्रमांसोबत शाळेंच्या सहली, ज्येष्ठ नागरिकांचा आनंद मेळा यांसारखे कार्यक्रम देखील संपन्न झाले. अतिशय भक्तिमय वातावरणात या सप्ताहाची सांगता करण्यात आली. SN न्यूजसाठी अक्षय गायकवाड.